Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ दे. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, तुमची जे काही स्वप्न असतील, जे काही तुम्ही ठरवलं असेल लाईफमध्ये करायचं, ते सगळं काही सत्कारणी लागू देत. तुमची सगळी स्वप्न, इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला गाईज, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वेगवेगळ्या हेअरस्टाईल जे की तुम्ही घरच्या घरी गृहिणी घरात असतात त्या करू शकतात आणि छान दिसू शकतात. तर खूप छान अशा हेअरस्टाईल आहेत, नक्की तुम्हाला आवडतील. तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे असा एक रबर, तर ब्लॅक असेल तर अतिउत्तम, असा एक साधा क्लचर, त्यानंतर असा एक बनाना टाईपचा असतो जो वरती असा टक करायचा तो, आणि हा एक असा प्रेस करून लावायचा तो एक. तर अशा दोन तीन क्लचर तुमच्याकडं असतील आणि एखाद जो मोठा रबर असतो तो, तर त्याच्यासोबत तुम्ही छान अशा हेअरस्टाईल करू शकता. पण ह्या हेअरस्टाईल ज्या मी आता तुम्हाला दाखवणार आहे त्या फक्त तुम्हाला घरामध्ये कशा तुम्ही कम्फर्टेबल राहू शकता त्या बाबतीत आहेत. जर ज्यांना कम्फर्टेबल असेल, जे अगदी साध्या पद्धतीने राहत असतील त्या गृहिणी बाहेरही जाताना कॅरी करू शकतात एक दोन हेअरस्टाईल. पण शक्यतो ह्या हेअरस्टाईल ज्या आहेत त्या आपण घरामध्ये घरातली कामं वगैरे करताना कम्फर्टेबल राहून कशी करू शकतो यासाठीच्या हेअरस्टाईल आहेत ह्या. म्हणजे मी असं काही ओकेजन किंवा आपण बाहेर कुठे जाताना यासाठीच्या हेअरस्टाईल नाही दाखवते, तर घरामध्ये घरात चोवीस तास असणाऱ्या स्त्रिया, गृहिणी त्यांनी सुंदर दिसण्यासाठी घरगुती जे काही आपली कामं आहेत ती व्यवस्थित आपल्याला करता आली पाहिजे आपल्या केसांना सांभाळून, तर अशा काही हेअरस्टाईल मी दाखवणार आहे. तर ही जी हेअरस्टाईल आहे, ज्यांचे शॉर्ट हेअर आहेत माझ्यासारखे त्याचबरोबर पातळ आहेत त्यांच्यासाठी अगदी अतिउत्तम आहे. जरी लॉंग असतील तरीसुद्धा छान आहे ही हेअरस्टाईल, दिसायला खूप छान वाटते. तर हे आपल्याला टा काढाय म्हणजे बांधायचे आहे पोनीटेल. तर ही पोनीटेल तुम्हाला कशी बांधायची, तर हाय पोनीटेल म्हणजे एकदम उंचावर जिथे आपला माथा संपतो खाली तिथून बरोबर मध्ये, म्हणजे एकदम खाली पण नाही घ्यायची, तर एकदम बरोबर वरती अशी उंचावरती तुम्हाला ही पोनीटेल बांधायची आहे, किंवा आपण म्हणू शकतो एक आपण रबरने बो बांधतो तसा. तर त्यांना उद्या मला हेअर वॉश करायचा आहे, त्यामुळे मी ना आदल्या दिवशी केसांना तेल वगैरे लावून ठेवते सकाळचाच दिवसभरासाठी, त्यामुळे माझे केस थोडेसे असे फुगीर दिसत नाहीत, पण हेअर वॉश केल्यानंतर खूप छानपैकी फुगतात. तर आता ज्यांचे शॉर्ट आहेत आणि ज्यांचे असे हेअर आहेत ना एकदम पातळ आहेत, तर त्यांनी अशा प्रकारे हाय पोनीटेल जर बांधली, केसांचं व्हॉल्यूम जास्त दिसतं, केस दाटसर दिसतात आणि खूप दिसायला छान दिसतं. तुम्ही कोणत्याही ह्याच्यामध्ये घालू शकता. जर समज तुम्ही घरी घरामध्ये साडी वेअर करत असाल तर साडीवरती पण छान दिसते, गाऊनवरती पण छान दिसते, आणि त्याचबरोबर काही तुम्ही ड्रेस वगैरे, कारण घरामध्ये आपण काही जास्त फॅशनेबल कपडे वगैरे घालत नाही, त्यामुळे खूप छान दिसते. त्यानंतर दुसरी हेअरस्टाईल आता तुम्हाला मी दाखवते, ती म्हणजे सेम त्याच पोनीटेल त्याच जागेवरती आपल्याला केस छानपैकी राऊंड करून घ्यायचे आहेत. त्याचा एक मेस्सी बन तयार होतो. तोल असा गोल फिरवायचा आणि त्याच्यावरती हलक्या हाताने दुसरा रबर ॲड करायचा. तर आता माझ्याकडे ना दुसरा जो ब्लॅक रबर तो भेटत नव्हता, त्यामुळे मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त जो पर्पल कलरचा रबर होता तो लावून घेतलेला आहे. तर खूप छान असा लुक येतो आणि जर हा लुक तुम्ही शक्यतो साडीमध्ये जर ट्राय केला तर खूप छान वाटतं. आता समज एका दिवशी सण आहे, कोणता घरामध्ये काही धार्मिक कार्य आहे, तुम्हाला दिवसभर साडीमध्ये राहायचं आहे आणि एकदम ट्रेडिशनल लुक हवा आहे, तर त्यावेळेस आपण केस असे गळ्यात वगैरे घेऊन आपल्याला काम करणं इझी होत नाही. तरीही अशा प्रकारची हेअरस्टाईल केल्यानंतर आणखीन एक तुम्हाला जो फायदा होतो तो म्हणजे मी जो आता तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे तो म्हणजे अशा प्रकारे तुम्ही साडीचा जो पदर आहे किंवा पल्लू आपण म्हणतो तो बरोबर त्या बनच्या वरतून अशी बॉर्डर घेऊन तुम्ही तिथे यू पिनने सिक्युअर करू शकता. आता मी इथे तुम्हाला दाखवण्यापुरती एकच you pin लावले, पण तुम्ही जर दोन साईडून अशा कॉर्नरने जर you pin लावल्या तर तुम्हाला <clears throat> तुमचं तुम्हाला लक्षात येईल, तुमचा पदर जागचा अजिबात हलणार नाही डोक्यावरचा आणि तुम्हाला काम करताना सतत मध्ये मध्ये त्या पदराची हे नाही राहणार, म्हणजे काय म्हणू शकतो, पदरामुळे इरिटेट होणार नाही. सतत तो खोचला तरी कधी निघतो, कारण बरेच जणींना कंटिन्युअसली साडी नेसायची सवय पण नसते आणि एखाद्या कार्यक्रमाच्या दिवशी आपल्याला साडी वेअर करावी लागते, तर त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारची हेअरस्टाईल करून असा पदर सिक्युअर करू शकता व्यवस्थित युपिन्सने. त्याचबरोबर जर तुम्हाला थोडाफार जर वाटत असेल की हा जो पदर आहे तो थोडासा असा हलतोय डुलतोय, तर त्याला सुद्धा तुम्ही सेफ्टी पिनने सिक्युअर करू शकता. जसं की ह्या बाजूचा जो खांदा आहे ना तिथे अशा प्रकारे पण थोडासा लूज सोडायचा पदर आणि तिथे तो सिक्युअर करायचा सेफ्टी पिनने आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा. तर तुम्हाला कळेल की तुम्ही ह्या हेअरस्टाईलमध्ये खूप कम्फर्टेबल फील कराल, दिसायला तुमचा लुक हा ट्रेडिशनल दिसेल आणि तुम्हाला जास्त वेगळं असं काहीच करायचं नाही, अगदी रोजच्यासारखं सिम्पली तुम्ही पटकन तयार होऊ शकता. तर त्यामुळे मला वाटतं की ही हेअरस्टाईल एकदम बेस्ट आहे. बऱ्याच वेळा आपल्याला घरामध्ये एखादं चांगलं कार्य असेल किंवा मग सण असेल किंवा एखादं फंक्शन असेल त्यावेळी आपल्याला ट्रेडिशनल राहायचं आहे, तर त्यावेळी तुम्ही अशी साडी वेअर केल्यानंतर अशी हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करू शकता. आणि <clears throat> regular घरामध्ये सुद्धा ज्यांना गळ्यामध्ये केस आवडत नाहीत तर त्यांनी अशा प्रकारे जर केस बांधून ठेवले तर संपूर्ण काम होईपर्यंत आपण छानपैकी त्याच्यामध्ये वावरू शकतो. तर ही एक छान अशी हेअरस्टाईल आहे. तर त्याच्यानंतर आता आपण सेकंड हेअरस्टाईल बघणार आहोत, अजून एक नेक्स्टवाली. तर आतापर्यंत आपण दोन हेअरस्टाईल पाहिलेले आहेत. तर आता आपण तिसरी जी हेअरस्टाईल बघणार आहोत तर ती कशी आहे ते बघण्यासाठी आणि अजून मी काही hairestyles दाखवणार आहेत, त्यामुळे जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा आणि लाईक शेअरसुद्धा करा, कमेंट पण करा तुम्हाला कशा वाटतात हेअरस्टाईल. तर आता ह्या हेअरस्टाईल तुम्हा हेअरस्टाईलसाठी ना तुम्हाला जो असा मोठ्या दाताचा कंगवा जो मी दाखवला तसा घ्यायचा आहे, <clears throat> जो की आपण गुंता वगैरे काढण्यासाठी यूज करतो. आता जसं मी मगाशी सांगितलं, मी तेल लावलेलं आहे, उद्या हेअर वॉश करायचं आहे, त्यामुळे तर थोडीशी माझे केस जे आहेत ते चिपचिपे वाटत आहेत. पण जर तुमचे छान वॉश केलेले हेअर असतील ना तर शक्यतो ही जी हेअरस्टाईल आहे ज्या दिवशी मी हेअर वॉश करते त्याच त्याच दिवशी मी सुद्धा ही हेअरस्टाईल कंटिन्युअस करत असते. <clears throat> तर काय करायचंय तुम्हाला, अशा प्रकारे जे वरचे वरचे केस आहेत ते छान असे घेऊन व्यवस्थित त्या जो बनाना क्लिप असतो त्याने छान असे टक करून घ्यायचे, सिक्युअर करून घ्यायचे आणि तुम्हाला जाणवेल की खूप छान असा लुक येतो. पण जेव्हा जर तुम्ही केस जर धुतलेले असतील त्या दिवशी जर तुम्ही हे ट्राय केलं ना तर एकदम मस्त लुक दिसतो, कारण मेसी हेअर आणि त्यासोबत अशी हेअरस्टाईल खूप छान दिसते. आता ही हेअरस्टाईल करताना याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की हे सुद्धा जेव्हा तुम्ही वरचे केस असे वरती सिक्युअर करणार असतात तेव्हा जमेल तितकं उंचावरती तो क्लिप लावायचा आहे, जसं आपण हाय पोनीटेलला लावतो, कारण तुमचे ऑलरेडी अर्धे केस खाली मोकळेच असतात आणि हे जे तुम्ही वरती लावणार असतात यामुळे काय होतं, जरी तुमचे शॉर्ट हेअर असेल तरी सुद्धा त्याची लेंथ खूप जास्त दिसते आणि व्हॉल्यूम पण छान येतो, त्यामुळे लुक अप्रतिम दिसतो. तुम्हाला म्हणजे जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच जाणवेल. आता यानंतर आता आपण बघणार आहोत नेक्स्ट हेअरस्टाईल. तर ही हेअरस्टाईल करण्यासाठी आपण आता काय करणार आहोत तर <clears throat> नक्कीच बघा, खूप छान आहे. जे मी वेगवेगळे क्लचर सांगितले त्याचा आता आपण यूज करतोय. तर फर्स्टली आपण म्हणजे रबरचा यूज केला, त्याच्यानंतर जो असा प्रेस करायचा बनाना क्लिप असतो तो यूज केला. आता मी तुम्हाला नेक्स्ट क्लचर दाखवणार आहे. तर ह्याच्यासाठी तुम्हाला छानपैकी केस असे एकत्र करून घ्यायचे आणि असे मस्तपैकी रोल करून, आता ज्यांना जास्तीत जास्त केस असे मोकळे वगैरे आवडत नाहीत त्यांच्यासाठी आहे ही हेअरस्टाईल. तुम्ही छान असे रोल करून त्याची अशी वरतून असे म्हणजे ज्या प्रकारे मी फोल्ड केले असे फोल्ड करायचे, जितकी अशी उंच आणि अशी लांब <clears throat> लेंदी त्याची अशी हे होईल हाईट, त्या पद्धतीने ते असे हे करून घ्यायचे फोल्ड करून आणि तिथे छान असा क्लचर लावायचा आहे. तुम्हाला जाणवेल हा सुद्धा लुक खूप छान दिसतो आणि घरातली कामं करण्यासाठी रोज तुम्ही अशा प्रकारचा लुक करू शकता, जो की दिसायलाही छान दिसतो आणि केसांचे तुम्हाला काही त्रासही जाणवत नाही. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे अशा प्रकारे आंबाडा तयार करायचा आणि थोडासा तो लूज करायचा आणि वरचे उरलेले केस किंचित फोल्ड करून तिथे सुद्धा तुम्ही जर अशा प्रकारे क्लचर लावला तर क्लचर लावल्यानंतर थोडासा जो तुमचा आंबाडा आहे ना तो खेचायचा, म्हणजे त्याचे जे हे आहेत एजेस, त्याने तो मेसी बन तयार होतो आणि त्याला क्लचरवरती खूप ही पण एकदम कम्फर्टेबल हेअरस्टाईल दिसते. तर <clears throat> ह्याने सुद्धा लुक खूप छान येतो का जा जेणेकरून तुमचे केस इकडे तिकडे वि विस्कटलेले दिसत नाहीत, ते व्यवस्थित एका जागी सिक्युअर राहतात. आणि ह्या पटकन रोजच्या गडबडीमध्ये होण्याचा होणाऱ्या हेअरस्टाईल, म्हणजे आपल्याला रोजची जी काही कामं वगैरे करावी लागतात त्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल म्हणजे तुम्हाला वाटतं आणि तुम्ही करू शकता. त्यानंतर शेव नेक्स्ट जी हेअरस्टाईल आहे ती आपण बघतोय. तर छानपैकी असे सगळे केस तुम्हाला सिक्युअर करून घ्यायचे आहेत. तर आता बघा ह्याच्यामध्ये मी सगळे जे आहे ते पुढून पूर्ण म्हणजे पाटी असे प्लेन केलेले केस दाखवतीये. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये पार्टिशनमध्ये करायचे असेल तर तसे सुद्धा करू शकता, मधून असा एक भांग तयार करून किंवा साईडचा एका साईडून पार्टिशन तसंही. तर ही सुद्धा जी हेअरस्टाईल आहे ना अगदी उंचावरती तुम्हाला बांधायची आहे आणि त्याला जो मी असा वेगळ्या प्रकारचा जो बनाना क्लिप भेटतो जो की वरती त्याला अशी टोकं असतात ती एकत्र जॉईंट करायची असतात, तर त्या क्लिपने तुम्हाला खूप छान लुक येतो. तर आता मी गोल पुढून घेतले, त्यापेक्षा तुम्ही मधून भांग घेऊ शकता किंवा मग एका साईडने घेऊ शकता. पण हाय पोनीटेल पोनीटेलसाठी ना शक्यतो तुम्हाला पूर्ण प्लेनच केस पुढून घ्यावी लागतात आणि तोही लुक खूप छान दिसतो, तुम्ही पाहिलाच आहे आत्ता. त्यानंतर शेवटची आणि लास्ट हेअरस्टाईल आता आपण बघणार आहोत आणि ह्या हेअरस्टाईलसोबतच मी अजून एक हेअरस्टाईल फक्त सांगणार आहे. तर तुम्हाला मधून असं छानपैकी पार्टिशन करायचं आहे आणि ही सुद्धा हेअरस्टाईल शक्यतो तुम्ही काही ट्रेडिशनल लुक असेल तुमचा घरगुती छोट्यात छोटासा स सणवार असेल, तुम्ही छान तयार झालेला आहात आणि तुम्हाला ट्रेडिशनल दिसायचं आहे आणि त्याचसोबत घरातली कामंसुद्धा करायची आहेत, तर तुम्हाला छानपैकी मधून असा भांग करायचा आहे आणि केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे. तर आता एक लक्षात घ्यायचं आहे की जास्त असे वरवर केस घ्यायचे नाही आहेत, म्हणजे जे काही तुम्ही भांग पण करणार आहात ते बरोबर दोन्ही साईडून असं समांतर घ्यायचे, असं उलटे विंचरायचे नाही आहेत, जसं पार्टिशन आहे त्या पद्धतीनेच विंचरायचे आणि एकदम असं आवळून बांधायचं नाहीये, एकदम खाली रबर बांधायचं आहे. झो आता ज्यांना लॉंग हेअर असतात ना त्यांना माहीत असतं की ढिल्ली वेणी आपण म्हणतो, सैल वेणी त्या टाईपमध्ये. तर तुम्हाला जर वेणी घालणं शक्य असेल तर वेणीही घालू शकता जर तुमचे हेअर लॉंग असतील तर. पण ज्यांचे शॉर्ट हेअर आहेत त्यांनी काय करायचे, अर्धे केस खाली ठेवायचेत आणि तेवढेच केसांची वरची बाजू तुम्हाला हे करायचे आणि त्या ठिकाणी तुम्ही छानपैकी मधोमध एक रबर लावू शकता.
जेणेकरून तुमचा असा एकदम सैल असा केसांचा लुक तयार होतो आणि दिसायला अगदी ट्रेडिशनल छान वाटतो. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर जो भांग तुम्ही तयार केलेला आहे त्याच्यामध्ये छान असं कुंकू भरून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कळेल, म्हणजे कुंकू किंवा सिंदूर, तुम्हाला हे जाणवेल की खूप छान लुक दिसतो ट्रेडिशनल. आणि बऱ्याच जणींना जास्त सिंदूर वगैरे लावायला आवडत नाही, पण कधीतरी तुम्ही असं ट्राय करा, दिसायला खूप छान दिसतो. आणि जसं की कुंकू लावणं असो किंवा सिंदूर लावणं असो, हे आपलं सौभाग्य अलंकार आहे. आणि असा कुठलाच सौभाग्य अलंकार नाही की जो वेअर केल्यामुळे आपण छान दिसत नाही किंवा सुंदर दिसत नाही. तर अशा काही गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही ॲड केल्यानंतर तुमचा लुक छानच दिसतो आणि दिसायला तुम्ही सिंपल, सोज्वळ आणि शालीन दिसता. तर असा हा लुक आहे. तर छानपैकी तुम्हाला असा हा लुक तयार करू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही दिवसभर काम वगैरे करू शकता, कारण हे काही तुमच्या केस गळ्यात वगैरे येणार नाही आहेत आणि ते व्यवस्थित सिक्युअर राहणार आहेत. तर मस्तपैकी हा एक. आणि ह्यासोबतच आणखीन एक आहे, जे तुम्ही खाली रबर लावलाय त्याऐवजी असेच केस घेऊन एकदम खाली तुम्हाला बन बांध बांधायचं आहे. खाली जर तुम्ही एकदम मानेवरती बन तयार केला, त्याला छान असं रबर बँड लावला तर तो एक मस्त लुक तयार होतो, जो की <clears throat> खूप छान दिसतो. तर कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच, बाय बाय.